आपल्यासमोर एक रचना सादर करतो. नाव आहे श्रावण पासष्टीतला. संदर्भ कवितेच्या नावातच आहे, श्रावण सीनियर सिटीजनचा असं आपण म्हणू शकतो. श्रावण पासष्टीतला. मेघ उनाड आकाशी करी वादळे मस्करी, मेघ उनाड आकाशी करी वादळे मस्करी, खेळ मांडला विजांनी झरझर आल्या सरी. मेघ उनाड आकाशी करी वादळे मस्करी, खेळ मांडला विजांनी झरझर आल्या सरी. अंतरीचा बाळ माझ्या झिडकारी सर्व बंध, अंतरीचा बाळ माझ्या झिडकारी सर्व बंध, कोणतेच पाश नको करी जल्लोष बेधुंद. अंतरीचा बाळ माझ्या झिडकारी सर्व बंध, कोणतेच पाश नको करी जल्लोष बेधुंद. मोहरली गात्रे सारी दुखडीही कशी विरली, मोहरली गात्रे सारी दुखडीही कशी विरली, सळसळ रक्तातली बघ पुन्हा उसळली, सळसळ रक्तातली बघ पुन्हा उसळली. मोहरली गात्रे सारी दुखणीही कशी विरली, सळसळ रक्तातली बघ पुन्हा कशी उसळली. झाली कालच पासष्टी सुरू जगणे नव्याने, झाली कालच पासष्टी सुरू जगणे नव्याने, अलिप्त कसे राहावे चिखल तुडवू म्हणे. झाली कालच पासष्टी सुरू जगणे नव्याने, अलिप्त कसे राहावे चिखल तुडवू म्हणे. सुगंध मातीचा असा तोल मनाचा सोडी, सुगंध मातीचा असा तोल मनाचा सोडी, भास हा बालपणाचा आठवे कागदी होडी. सुगंध मातीचा असा तोल मनाचा सोडी, भास हा बालपणाचा आठवे कागदी होडी. अंग अंग चिंब ओले पावसाचा धुंद धारा, अंग अंग चिंब ओले पावसाच्या धुंद धारा, घेऊन सोबत आला तो आठवणींचा झरा. अंग अंग चिंब ओले पावसाच्या धुंदधारा, घेऊन सोबत आला तो आठवणींचा झरा. तुझा पदर वाऱ्याशी टाक पाऊले जपून, तुझा पदर वाऱ्याशी टाक पाऊले जपून, आठवणी ओल्या झाल्या मन वाहे ओथंबून. तुझा पदर वाऱ्याशी टाक पाऊले जपून, आठवणी ओल्या झाल्या मन वाहे ओथंबून.
यावे ना राणी तू पण जीवनाच्या या मध्यान्ही, यावे ना राणी तू पण जीवनाच्या या मध्यान्ही, तार सप्तकात गाऊ पुन्हा पावसाची गाणी. यावे ना राणी तू पण जीवनाच्या या मध्यान्ही, तार सप्तकात गाऊ पुन्हा पावसाची गाणी. तारुण्याच्या रम्यकथा पुन्हा नव्याने आठवू, तारुण्याच्या रम्यकथा पुन्हा नव्याने आठवू, स्पर्शातील झिणझिण्या उद्याकरिता साठवू. तारुण्याच्या रम्यकथा पुन्हा नव्याने आठवू, स्पर्शातील झिणझिण्या उद्याकरता साठवू. विझवून भूतकाळ सरी वाहून सरल्या, विझवून भूतकाळ सरी वाहून सरल्या, आता थोड्या उरल्या त्या श्रावणधारा आपुल्या. विझवून भूतकाळ सरी वाहून सरल्या, आता थोड्या उरल्या त्या श्रावणधारा आपुल्या. आता थोड्या उरल्या त्या श्रावणधारा आपुल्या, त्या श्रावणधारा आपुल्या.